घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरणारे दोन इसमांना जेरबंद करून त्यांच्या कब्जातून सोळा सिलेंडर, तीन वजन काटे व तीन मशीन असा एकूण एक लाख आठ हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नाशिक शहरात व परिसरात विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये भरणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना तीन चार दोन हजार पंचवीस रोजी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका पत्र्याच्या शेडमध्ये माळी कॉलनी नाल्याजवळ हॉटेल पार्थ पॅलेस मागे श्रमिक नगर सातपूर नाशिक येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी भरीत आहेत अशी बातमी मिळाल्यानंतर सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांना सांगितली असता त्यांनी बातमीची खात्री करून कारवाई करण्याकामी मुख्तार पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे अशांचे पथक नेमले. त्यानुसार नमूद पथकाने मिळालेल्या बातमीदाराच्या आधारे पार्थ पॅलेस मागे नाल्याजवळ श्रमिक नगर सातपूर नाशिक येथे दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सापळा लावून छापा टाकून कारवाई करण्यात आली असताना संजय रामराव शेळके वयवर्ष चोपन्न, राहणार नागरे चौक, रूम नंबर एक, विघ्नहर सोसायटी, श्रमिक नगर सातपूर नाशिक, छोटू गोरख शिरसाट वयवर्ष एकोणचाळीस, राहणार रूम नंबर पासष्ट, श्रमिक नगर सातपूर नाशिक हे भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ गॅस खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी मिळून आले असून त्यांच्या कब्जातून सोळा सिलेंडर, तीन मोटार व तीन वजन काटे व रोख रक्कम असा एकूण एक लाख आठ हजार पाचशे वीस रुपयांचा माल कब्जात बाळगून मिळून आल्याने जप्त करण्यात आला असून पोलीस हवालदार संजय सानप यांनी नमूद दोन्ही आरोपींविरोधात सरकारतर्फे सातपूर पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवून भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे सत्याऐंशी व एकोणीसशे पंच्याण्णवचा जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक दोन कडील पोलीस सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.